जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरात या दिवाळीला लक्ष्मी यावी, खरोखर लक्ष्मीच्या पावलांनी तुमचं घर उजळून निघावं आणि तुमच्याकडे तुम्हाला वर्षभर पुरेल एवढा पैसा यावा, त्यासाठी तुम्ही फक्त एक करायचं आहे की लक्ष्मीला ग्रॅटिट्यूड द्यायला शिका, पैशाला महत्त्व द्या. पैसा तुमच्या लाईफमध्ये सगळ्यात टॉपवर असला पाहिजे, कारण पैशांशिवाय तुमचं जगच नाही आहे. दोन वेळचं जेवणसुद्धा आपल्याला पैशांशिवाय भेटत नाही, ती आपली लक्ष्मी आहे. सो त्या लक्ष्मीला जपायला शिका, तिचा आदर करा. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ज्या वेळेला तुम्ही लक्ष्मीपूजन करणार आहात त्यावेळेला सकाळी उठल्याबरोबर जे पैसे तुम्ही देवासमोर ठेवणार आहात त्यांना हातात घ्यायचं आहे, त्यांना thank you म्हणायचं आहे. आणि त्या पैशांना तुम्हाला जेवढं जेवढं पॉझिटिव्ह वाटत आहे की पैशांमुळे तुमच्या लाईफमध्ये काय चांगल्या गोष्टी घडल्या आहेत, जसं की तुम्ही आनंदी आहात, तुमचं बाळ शिकत आहे, पैशांमुळे तुम्ही दोन वेळचं नीट जेवत आहात, पैशांमुळे तुम्ही छान घरात राहत आहात, पैशांमुळे तुम्ही छान गाडीत फिरत आहात, पैशांमुळे तुमचे सगळे नाते सुधारलेले आहेत, या सगळ्या गोष्टी त्या पैशांना घेऊन बोला. नक्कीच तुमची मनी डबल होणार आहे. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला याबद्दल काय वाटलं आणि ह्या गोष्टी करून बघा, तुमच्या आयुष्यातला अंधार निघून जाणार आहे आणि तुमच्याकडे बक्कळ लक्ष्मी येणार आहे.